वाहतूक पोलिसांच्या विरोधात गाजर वाटप करून सांगलीत रिक्षा चालकांचं आंदोलन. SANGLI शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध रिक्षा वाहतूक सर्रासपणे चालू आहे. मात्र वाहतूक पोलिसांकडून याकडे दुर्लक्ष करण्यात येत असल्याचा आरोप करत शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस रिक्षा संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलेलं आहे. शहर वाहतूक पोलिसांच्या विरोधात यावेळी गाजर वाटप करून निषेध नोंदवण्यात आला. शहरातील ST stand येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर रिक्षा चालकाकडून गाजर घेऊन वाहतूक पोलिसांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. वारंवार अवैध रिक्षा प्रवासी वाहतूक विरोधात तक्रार आणि निवेदन करून देखील कोणत्याही प्रकारची कारवाई होत नसल्याचा आरोप करत हे गाजर वाटप करण्यात आलं.
SANGLI शहरात सुरू असलेली बेकायदेशीर टप्पा वाहतूक व अनधिकृत रिक्षा तयार केलेले थांबे यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून आम्ही गेले 8 ते 9 महिने वाहतूक शाखा SANGLI यांच्याकडे पाठपुरावा करत आहे, परंतु कुठलाही प्रतिसाद त्यांच्याकडून आजपर्यंत आम्हाला मिळालेला नाही. ज्या वाहनांवर कारवाई व्हावी अशा वाहनांची आम्ही जी संख्या त्यांना दिली होती त्या एकाही वाहनावर आजपर्यंत कारवाई झालेली नाही. आम्ही कोणत्या वाहनावर कारवाई मागतोय हे तरी त्यांनी जाणून घेतलं पाहिजे होतं. साध्या दोन ओळीचं पत्रसुद्धा आम्हाला त्यांनी आज अखेर दिलेलं नाही. आमच्या कुठल्याही निवेदनाला त्यांनी उत्तर दिलेलं नाही आहे. त्याविरोधात आम्ही आज गाजर आंदोलन इथं केलेलं आहे. आमची मागणी होती की ज्या रजिस्ट्रेशनपासून 16 वर्ष पूर्ण झालेल्या गाड्या आहेत, ज्या डिझेल फ्युएल असतील किंवा पेट्रोल फ्युएल असतील, या सगळ्या गाड्या आहेत या शासनाच्या नियमाप्रमाणे रद्द झालेल्या गाड्या आहेत, स्क्रॅप झालेल्या गाड्या आहेत. अशा गाड्या वाहतूक शाखेच्या अभयाखाली आज बिनधास्तपणे 8-8 10-10 सीटा प्रवासी घालून वाहतूक करतात. याचा कुठं तर अपघात झाला तर हे जे प्रवाशाच्या जीविताची खेळ करण्याचा उद्योग सुरू आहे. या वाहतूक शाखेच्या अभयाखाली या सगळ्या वाहतूक सुरू आहे रिक्षाची, यावर त्वरित कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे. जर 15 दिवसात त्यांच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही याच्यापेक्षाही उग्र आंदोलन करू.
Bureau report, SBN Marathi, Sangli.